नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 4 एप्रिल. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आत्ताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती खेड चाकण, आवक 125 क्विंटलची, किमान दर 1200, कमाल दर 1600 आणि सर्वसाधारण दर 1400. पुढील बाजार समिती sangali, आवक आहे 3045 क्विंटलची, किमान दर 300, कमाल दर 1700 व सर्वसाधारण दर 1000. पुढील बाजार समिती पुणे, आवक आहे 13,967 क्विंटलची, किमान दर 500, कमाल दर 1600 व सर्वसाधारण दर 1050. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आहे 9 क्विंटलची, किमान दर 1000, कमाल दर 1700 आणि सर्वसाधारण दर 1350. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक आहे 722 क्विंटलची, किमान दर 800, कमाल दर 1300 व सर्वसाधारण दर 1050. पुढील बाजार समिती कामठी, आवक आहे 34 क्विंटलची, किमान दर 1500, कमाल दर 2500 आणि सर्वसाधारण दर 2000. पुढील बाजार समिती lasalgaon विंचूर, आवक आहे 8700 क्विंटलची, किमान दर 700, कमाल दर 1554 व सर्वसाधारण दर 1450. तर शेतकरी मित्रांनो, असे सर्व पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.